राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मंगळवारी मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांची भेट घेतली. या भेटीची चर्चा सध्या राजकीय वर्तुळात सुरू झाली आहे. एकनाथ शिंदे आणि राज ठाकरे यांच्या भेटीवर खासदार संजय राऊत म्हणाले की एकनाथ शिंदे आणि राज ठाकरे या दोघांमध्ये काल आमरसपुरी बैठक झाली. त्या बैठकीमध्ये काय घडलं हे तुम्हाला सांगू शकतो, अशी भूमिका यावेळी त्यांनी मांडली आहे.
उद्ध्वस्त करायचा, हां, लोकांमध्ये भीती निर्माण करायची. उद्याही करू शकला असतात तुम्ही. आजची मध्यरात्रसुद्धा तुम्हाला त्यासाठी करता आली असती ना, पण शिबिराला गालबोट लावायचं, बाकी काही नाही.
तिकडे याच इकडे शिबिर होतंय, तिकडे आज दादा भुसेंनी अचानक महापालिकेत बैठक लावली, कारवाई होतीये, हे सगळं या शिबिरावर.
घाबरले घाबरलेले, भीती भीती घाबरलेले, हे सगळे घाबरून पळून गेले लोक आहेत, डरपोक लोक आहेत. त्याच्यामुळे ते अशा कारवाया करणार असते. त्यांना हे पाहवत नाही की एवढे आम्ही तोडफोड करून, इतकी माणसं फोडून विकत घेऊन सुद्धा हजारोच्या संख्येने हे शिवसैनिक जमतात कसे आणि यांचे अशा प्रकारचे भव्य कार्यक्रम पक्षाचे होतात कसे, या चिंतेने ते अस्वस्थ आहेत.
तर काल राज ठाकरेंच्या भेटीला एकनाथ शिंदे गेले होते, त्यांच्या सोबत स्नेहभोजन.
आमरसपुरी खायला गेले होते, कॅफे आहे ना तो, काल आमरसपुरीचा बेत होता.
हो
विचारा, मी नसेल म्हणजे मी खोटं बोलत नाही. काल उपवासाचा दिवस असल्यामुळे त्यांचा
हो.
ते असे बाहेर बाहेर उपवास करतात असे एकनाथ शिंदे.
पण आगामी महापालिका निवडणुकांमध्ये शिवसेना शिंदे गट आणि मनसे यांची युती होईल अशी सध्या चर्चा आहे. त्या पार्श्वभूमीवरच बैठक होती त्यांची होती.
झाल्यावर ते आपण बोलू. देवेंद्र फडणवीस काय ठरवतात त्याच्यावर आहे.
अमित शहा महाराष्ट्रात आले आणि त्याच्या दुसऱ्याच दिवशी ही भेट झालेली आहे आणि अमित शहा आणि एकनाथ शिंदे यांची पण त्यांच्या दौऱ्याच्या दरम्यान भेट झाली होती. त्यात
बघा, अमित शहा त्यांच्या पक्षाचे प्रमुख आहेत.
हम्म.
अमित शहा हे एकनाथ शिंदे यांचे पक्षप्रमुख आहेत, त्याच्यामुळे त्यांची भेट झाली आहे. आता आम्ही आमच्या पक्षप्रमुखांना भेटतो उद्धव साहेबांना, आज येणार आमचे पक्षप्रमुख.
हम्म.
जसे अमित शहा हे महाराष्ट्रात एकूण 3 पक्ष चालवतात, 3 पक्षांचे प्रमुख आहेत जवळजवळ.
हम्म.
भारतीय जनता पक्ष, अजित पवारांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, त्यानंतर हा एकनाथ शिंदे यांचा जो पक्ष आहे, तर 3 पक्षाचे प्रमुख आहेत. हा फार मोठा विक्रम आहे
हम्म. हम्म.
की 3 पक्षांचा प्रमुख आणि अधूनमधून तर रामदास आठवल्यांचा पक्षही चालवतात. हां, त्याच्यामुळे ते त्यांना रिपोर्टिंग करावंच लागतं. आता राज ठाकरे यांचा पक्षाविषयी मी काय फार सांगू शकत नाही, पण त्यांचा पक्षसुद्धा त्यांचा मित्रपक्षच आहे आणि त्यांची ध्येय धोरणं काय असावी ते सुद्धा दिल्लीतूनच ठरतं.
हम्म.
साहेब, तुम्ही काल म्हणालात होता की अमित शहा आणि एकनाथ शिंदे यांची भेट झाली, त्यावेळेला काय ठरलं हे सगळं मला माहिती आहे.
कालसुद्धा कालच्या बैठकीत काय ठरलं आमरसपुरी बैठकीत ते सुद्धा मी सांगू शकतो आणि ते तसंच्या तसं असेल.
एकनाथ शिंदे यांच्या जवळचा व्यक्ती तुम्हाला हे सगळं सांगताय की आणखी कुणी?
माझ्या कानातून कोणतरी सांगतं आणि विश्वासानं सांगतं, त्या चुकीचं काय? ते तुमच्यापर्यंत कधी कधी येतं ना, योग्य वेळी येतं ते.
साहेब.
चैत्यभूमीवर खरं तर अजितदादा आणि एकनाथ शिंदे यांच्या.
उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या काल झालेल्या बैठकीवरून ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी अनेक मुद्दे उपस्थित केले आहेत. त्यामुळे आता यावर शिंदे गट किंवा मनसेच्या नेत्यांकडून प्रतिक्रिया काय आहे हे पाहणे जरुरीचे ठरणार आहे.